अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचा दुसरा टप्पा सरकारकडून मंजूर करण्यात आलाय. सरकारनं सहाशे त्रेसष्ट कोटींच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. याआधी एकोणीस हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपयांची मदत सरकारनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिली होती. दरम्यान मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी कॅबिनेट बैठकीनंतर या संदर्भातल्या प्रस्तावावर मंजुरीबाबत सह्या केल्या.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अतिवृष्टीग्रस्तांसाठी नामदार मकरंद पाटलांचे बांधावरचे काम विधानसभेमध्ये सत्ताधारी तसेच विरोधी आमदाराकडून कौतुक करण्यात आले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत जाहीर करण्यात आली, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. कोकाटेंचे मंत्रिपद धोक्यामध्ये आले. तीस वर्षापूर्वीच्या सदनिका घोटाळा प्रकरणी दोन वर्षाची शिक्षा कायम असून विरोधकांकडून राजीनाम्याची मागणी केली जाते. कमी उत्पन्न दाखवून धान्याचा लाभ घेतला जातोय, होणार मोठी कारवाई. जिल्हा पुरवठाकडून शिधापत्रिकाधारकांची वार्षिक उत्पन्न तपासणी सुरू करण्यात आली. लाखो शिधापत्रिकाधारकांची होणार आता तपासणी. ग्रामीणमधील सौरपंप बंद असून रब्बी पिके धोक्यामध्ये सापडली. तांत्रिक बिघाड व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. मस्टर झिरोमुळे मनरेगामधील कामे ठप्प झाली. मजुरांची मजुरी व घरकुल फळबागांचे अनुदान रखडले असून न्यायासाठी आंदोलन करण्याचा इशारा आता देण्यात आलेला आहे. सी सी आय खरेदी मर्यादेमध्ये वाढ करण्यात आलेली असून कापसाची प्रति एकर साडेनऊ क्विंटल खरेदी करणे शक्य होणार. सरासरी विचारामध्ये घेऊन सुधारित मर्यादा येणार. मनरेगाचे तेराशे कोटी आठ दिवसांमध्ये वितरित होणार. गायगोठा, वृक्ष लागवड, सिंचन विहीर लाभार्थ्यांना मिळणार मोठा दिलासा. कापूस भाववाढीकडे शेतकऱ्यांचे लागले लक्ष. जाफराबाद तालुक्यामध्ये सीसीआयने खरेदी करण्याची मागणी केली. जालन्यामध्ये पोखरा योजनेत अडीच कोटींची अनियमितता, घोटाळ्यामधील दोषींवरती फौजदारी गुन्हे दाखल करा अशी गवळी यांनी सूचना दिली. तलाठी मंडळ अधिकाऱ्यांचा ऑनलाईन कामांवरती बहिष्कार, नवीन लॅपटॉप प्रिंटर देण्याची मागणी केली जाते. सिन्नरचे अडुसष्ट अधिकारी आंदोलनामध्ये सहभागी झाले. महाविस्तार ए I application नोंदणीमध्ये बार्शी तालुका राज्यामध्ये प्रथम. तुम्ही सुद्धा शेतकरी असाल तर महाविस्तार ए I application आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या. हेडगावच्या जलजीवन योजनेचे काम हे अर्धवट असून नळ कनेक्शनच्या पाईप्स पडल्या उघड्या. टाकीचे काम तीन वर्षांपासून बंद आहे. ग्रामस्थांनी जीवनयात्रा संपवण्याचा दिला इशारा. शिराळा व वाळवा परिसरामध्ये शेतीपंपांना दिवसा वीज देण्याचा निर्णय घेतला जातोय. बिबट्याच्या दहशतीची दखल घेत आमदार सत्यजित देशमुख यांच्याकडून माहिती देण्यात आली. रब्बी हंगामासाठी टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करण्यात आले. लाभ क्षेत्रातील साठ हजार हेक्टर क्षेत्राला मिळणार लाभ, शेतकरी वर्गामधून समाधान व्यक्त होते. बचत खात्यामधून वर्ग केलेली रक्कम महिन्यामध्ये पुन्हा जमा करा, बँकेला उच्च न्यायालयाचा दणका. पेन्शनधारक तसेच शेतकऱ्यांच्या खात्यामधून कर्ज वसुली.
भीमाचे सुद्धा गाळप बंद पडले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांचा गव्हाणीमध्ये ठिय्या आंदोलन. तो शासन निर्णय प्रकल्पग्रस्तांच्या जखमेवरती मीठ चोळणार आहे. प्रकल्पांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. चौदा ऑक्टोबर दोन हजार एकवीसचा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी केली जाते. सैदापूर ग्रामपंचायतीला मिळणार सौर ग्राम ओळख. ग्रामपंचायतीपासून पाणीपुरवठ्यापर्यंत सर्व विभाग सौर ऊर्जेवरती असणार. लाखो रुपयांची बचत होणार. मनरेगामधून महात्मा गांधीजींचे नाव वगळले. तीव्र विरोधानंतर सुद्धा लोकसभेमध्ये विकसित भारत रोजगार आणि उपजीविका गॅरंटी मिशन ग्रामीण विधेयक सादर केले. शेत पाणंद रस्ते योजना महसूल राबवणार असून कोकणामधील सहा हजार शेतरस्त्यांसह राज्यामधील शेतरस्ते होणार. ऑक्टोबरमधील अवकाळीची नुकसानभरपाई ही आम्ही जानेवारीमध्ये देणार. मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी लक्षवेधी सूचनेवरती विधानसभेमध्ये दिली माहिती. सोयाबीनची खरेदी ही उद्दिष्टाच्या आठ टक्केच असून अडथळ्यांमुळे हजारो शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहे. चौकशीसाठी वारंवार फेऱ्या. साखर उत्पादनामध्ये महाराष्ट्रच अव्वल असून उत्तर प्रदेश दुसऱ्या स्थानी आहे. डिसेंबरच्या पहिल्या पंधरवाड्यातील स्थिती असून देशपातळीवरती उत्पादनामध्ये भरीव वाढ झाली आहे. आठ महिन्यांमध्ये बेदाण्याची सहा हजार टनची निर्यात झालेली असून राज्यामधून निर्यातीत घट शक्य आहे. गतवर्षी बेचाळीस हजार टनाची निर्यात. अखेर शेततळ्यांसाठी पंधरा कोटींचा निधी उपलब्ध असून शंभर कोटींना मान्यता देण्यात आली. कृषीला मिळाला मुहूर्त. पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव नाही. कृषी व शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांची सभागृहामध्ये माहिती. धक्कादायक बातमी. अवघ्या एक लाखाच्या कर्जापोटी तब्बल चौऱ्याहत्तर लाख रुपयांची परतफेड करून सुद्धा चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्याचा अवैध सावकाराकडून क्रूर छळ झालेला आहे. यामध्ये शेतकऱ्याची हतबलता झालेली असून दुचाकी ट्रॅक्टरसह साडेतीन एकर शेतीही विकली तरी सुद्धा व्याजाचा डोंगर वाढतच गेला. कारवाई काय? ब्रह्मपुरीतील सहा अवैध सावकार कारखान्यांना अटक करण्यात आली. सावकाराचा तगादा, त्यामुळे शेतकऱ्याने विकली किडनी. नाफेड सी सी आय केंद्रावरती शेतकऱ्यांची दिशाभूल होते. एल्गार समितीने उघडकीस आणला प्रकार. व्यवस्थापन बदलासाठी शिक्षकांची परवानगी नको, हायकोर्टाचा निर्णय, राज्य सरकारचा आदेश रद्द केला. रुपयाचा ऐतिहासिक नीचांक झालेला असून तो एक्क्याण्णव पार गेलेला आहे. परदेशी गुंतवणूकदार पैसे काढून घेत असल्यामुळे व्यापार कराराचा पेच न सुटल्याने ही घसरण वाढत आहे. शेअर बाजारामध्ये सुद्धा भीतीने आपटलेला असून सामान्याच्या खिशाला आता कात्री बसलेली आहे. रुपया यापुढे सुद्धा दरवर्षी सहा ते सात टक्क्यांनी घसरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गांधीजी का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, विरोधकांचा तीव्र आक्षेप येतोय. वीस वर्ष जुनी मनरेगा योजना बदलणारे विधेयक व्ही बी जी रामजी लोकसभेमध्ये केले सादर.
काटेपूर्णा धरणाने फुलवले हिरवे स्वप्न. पिके जोमामध्ये सिंचनासाठी पाण्याचे आवर्तन सुरू असून विहीर व बोरवेलची पातळी वाढलेली आहे. सिरसोली परिसरातील शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये आहे. गेली आठ महिने उलटून सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. डोंगरगाव परिसरामध्ये लोकसहभागामधून जलसंधारण करण्यात आले. सीमा मासा येथील ग्रामस्थांनी उभारला वनराई बंधारा. गेल्या सहा वर्षांमध्ये खताचे दर हे दुपटीने वाढलेले आहे. शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते. सहा वर्षापूर्वीचे खताचे भाव आणि आताचे भाव काय आहेत याची स्थिती तुम्ही येथे बघून जाणून घेऊ शकता. शेतकऱ्यांना दुहेरी उत्पन्न. हरभऱ्याची भाजी बाजारामध्ये दाखल झालेली असून ती तब्बल ऐंशी रुपये किलो मिळत आहे. भाजी खुडल्यामुळे पिकांची वाढ होते. शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतोय. शेतामधील सोलर पॅनल बंद असून कंपन्यांकडून दुर्लक्ष होते. शेतकरी मेटाकुटीला आले असून पिकांना पाण्याची गरज आहे. शेती कामामध्ये मृत्यू झाला तसेच अपंगत्व आल्यास महाडीबीटीमुळे तातडीचा मोठा दिलासा मिळणार. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना. शेतकऱ्यांनो, तुम्हाला फळांची निर्यात करायची आहे, मग ग्रॅपनेट तसेच मँगोनेटवरती नोंदणी करा. अंतिम मुदतीच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या असून नोंदणीची आवश्यकता असणार आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत नोंद करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. आता पास झाल्यानंतर चाचणी घेणार, मग ड्रायव्हिंग लायसन मिळणार. अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. उल्लंघन करणाऱ्या अधिकाऱ्यावरती सुद्धा आता होणार कारवाई. शेतशिवारामध्ये जाऊन शालेय विद्यार्थ्यांनी घेतले शेतीचे धडे. आधुनिक शेती यंत्रणाबाबत कुतूहल असून जुनी शेंबळी परिसरामध्ये साई इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांना आधुनिक शेतीचे दिले धडे. येवला परिसरामध्ये कृषी पंपांसाठी दिवसा वीज पुरवठ्याची मागणी केली जाते. येवल्यामध्ये संतप्त शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा आंदोलनाचा सुद्धा यावेळी इशारा देण्यात आला. लोकमंगलवरील शेतकरी नेत्यांसोबतची चर्चा ही निष्फळ ठरलेली असून मंगळवेढ्यामध्ये ई टू पी एन तसेच भैरवनाथने फोडली दराची कोंडी. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच घटनांची घोषणा असून तीन दिवसांपासून आंदोलन हे सुरूच आहे. जिल्ह्यांमधील कारखानदारांवरती निर्णयाचा ताण आलेला आहे. भुरींबोर उत्पादन घटलेले असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतोय. मोडनिंब बाजार गुजरात तसेच राजस्थानला जाणारा माल आता स्थानिक मार्केटला विकला जातोय. पैसे भरून पीक विमा काढला, भरपाईचा रुपयासुद्धा नाही मिळाला. भरपाईचे चार निकष रद्द करण्यात आलेले असून पीक कापणी प्रयोगावरती आधारित नुकसान भरपाईचा आदेश देण्यात आलेला आहे. शॉर्ट सर्किटमुळे शेतकऱ्यांचा ऊस जळालेला असून पाच लाख रुपयांचे नुकसान झालेले आहे. ग्राम सुरक्षा यंत्रणेमुळे एकशे पन्नास एकर ऊस वाचवण्यात आलेला आहे. परस्पर विकली अडीच एकर जमीन, व्यावसायिकाला दोन पॉईंट एकोणनव्वद कोटींचा गंडा. तीन महिलांसह पाच एजंटवरती सातारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम पैसेवारी सत्तेचाळीस पॉईंट एक्क्याऐंशी पैसे. दुष्काळी स्थितीवरती झाले शिक्कामोर्तब. सरकारकडून मदतीची प्रतीक्षा आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना विविध सवलती मिळणार का, शेतकऱ्यांकडून प्रश्न विचारला जातोय.
ग्रेडर सुट्टीवरती गेल्याने सी सी आयची कापूस खरेदी ही दहा दिवसांपासून बंद आहे. पाच डिसेंबर नंतरची परिस्थिती, व्यापारीची होते चांदी. दोनशे भूमिहीन झाले स्वाभिमानी शेतकरी, जमिनीचे दर गगनाला भिडल्यामुळे अडचणी वाढलेल्या आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांनो ई पीक पाहणी करता आली नाही तर मग आता ऑफलाईन नोंद करा. घरामध्ये आता गोडधोड होणार, रेशनवरती पुन्हा मिळते साखर. वीस रुपये किलोने प्रतिदराने साखरेची केली जात आहे विक्री. दीड वर्षानंतर रेशनवरती साखरेचा पुरवठा. पीक पाहणीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली असून अठ्ठेचाळीस हजार हेक्टरवरील पिकांची होणार का नोंद? पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत करता येणार अर्ज. कळमनुरी परिसरामध्ये शेतकऱ्यांचा होतोय मोठा फायदा, तरीसुद्धा फार्मर आयडीकडे अनेकांची पाठ फिरवली जाते. अठ्ठावीस हजारांपेक्षा अधिक शेतकरी नोंदणीपासून दूर आहेत. जालना जिल्ह्यामध्ये रब्बी पीक विम्याकडे शेतकऱ्यांची पाठ फिरवली गेलेली असून केवळ त्र्याहत्तर हजार सातशे सव्वीस बळीराजांचीच पीक विम्याला पसंती मिळालेली आहे. स्वाभिमान योजनेमुळे सतरा भूमिहीनांच्या नावे पस्तीस एकर शेतीची मालकी आलेली असून जालना जिल्ह्यातील भूमिहीन शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद मिळत आहे. योजनेमुळे अनेकांचे उंचवणार जीवनमान. तुरीवरती अळीचा प्रादुर्भाव झालेला असून शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहे. यंदा तुरीच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खरीप पिकांच्या नुकसानीनंतर शेतकऱ्यांची रब्बीसाठी धडपड सुरू आहे. यंदा मंठा तालुक्यामध्ये रब्बी पिकांचे क्षेत्रसुद्धा वाढलेले असून पंच्याण्णव टक्के मंठा तालुक्यामध्ये रब्बीची पेरणी पूर्ण झाल्याचा दावा समोर येत आहे. पेन्शनसह शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती कायंदे आक्रमक झालेले असून कापूस खरेदीची मर्यादा ही तेवीस क्विंटल प्रति हेक्टर वाढवण्यात आलेली आहे. ग्रामीण भागासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये सतरा हजार हेक्टरवरती रब्बीचा पेरा, शेतकऱ्यांचा नगदी पिकांकडे वाढला ओढा. तंबाखूची लागवड एक हजार एकरांवरून थेट पन्नास एकरांवरती, खरेदीदारांनी ऐनवेळी फिरवली पाठ. शेतकऱ्यांवरती आधी आसमानी संकट आले, आता मजुरांकडून लूट केली जाते. बलसूर परिसरातील बळीराजा हवालदिल झालेला असून एक एकरातील तोडीसाठी पाच ते सहा हजार रुपयांची मागणी केली जाते. हळदीवरती करपा, उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडले. सेलू तालुक्यातील गव्हा, गुंडखड, कुटपा शिवारातील स्थिती नियंत्रणासाठी खर्चाचा शेतकऱ्यांवरती भुर्दंड पडतोय. पीक पेरा नोंदणी ऑफलाईन ही ग्राम समितीद्वारा शेतीची पाहणी करण्यात आली. वंचित शेतकऱ्यास मोठा दिलासा, जामबंदी आयुक्ताद्वारा गाईडलाईन जाहीर करण्यात आली. सात वर्षांची कासवगती, वाढीव पाणी पुरवठा योजना अपूर्णच असून तुमसकरांची शुद्ध पाण्यासाठी प्रतीक्षाच आहे. तब्बल सत्तेचाळीस कोटींचा खर्च झाला. हक्काच्या योजनांपासून बांधकाम कामगार वंचित आहे. कामगारांना करावी लागणार मे दोन हजार सव्वीसची प्रतीक्षा.
खरीप गेला तर रब्बी हंगामावरती भिस्त, शेतकरी लागले कामाला, मदतीची प्रतीक्षा कायम असून गहू हरभरा पिकांसह भाजीपाल्याला दिली जाते पसंती. धानाच्या बोनसचा मुद्दा अधिवेशनामध्ये चर्चेत सुद्धा नाही. धान उत्पादकांच्या आशेवरती निराशांचे ढग आलेले आहे. घोषणेची प्रतीक्षा कायम आहे. उथळपेठातील सर्व एकशे ऐंशी घरांवरती लागले सौर पॅनल. राज्यामध्ये शंभर टक्के सौर ग्राम म्हणून नोंद करण्यात आली. सतरा डिसेंबरला होणार लोकार्पण. धानाच्या बोनस नोंदणीसाठी शेतकऱ्यांची केंद्रावरती गर्दी, मुदतवाढीची मागणी केली जाते. अंतिम तारखेला शेतकऱ्यांची आता धावपळ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आठ हजार शेतकऱ्यांची नोंदणीकडे पाठ फिरवण्यात आली. ॲग्रिस्टेक नसेल तर शासकीय योजनांचा लाभ विसरा. महसूल विभागामार्फत ग्रामीण भागामध्ये जागृती. ऑनलाईन नोंदणीचा घोळ संपेना. आधारभूत धान विक्री अडचणीमध्ये सापडले अनेक शेतकरी वंचित झालेले आहे. दीड लाख शेतकरी अद्यापसुद्धा नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये केवळ पाच हजार आठशे पंचावन्न जणांच्याच खात्यावरती रब्बीची मदत जमा करण्यात आली. पोर्टलमधील बिघाडाचा हा फटका बसलेला असून दोन महिन्यांपासून शेतकऱ्यांची पायपीट ही कायम आहे. धान उत्पादक वळला भाजीपाला लागवडीकडे, धानाला शोधला पर्याय, पर जिल्हे व राज्यांवरती राहावे लागते अवलंबून. मोफत रेतीसाठी घरकुल लाभार्थ्यांना मोजावे लागतायत अडीच हजार रुपये. थेट रेती घाटावरून रेती वाटप करा, लाभार्थ्यांना बसतोय मोठा फटका. वाघ आणि बिबट्यांमुळे वीस गावे बेटीस असून भिवापूर परिसरामध्ये वन्य प्राण्यांचा मुक्त संचार होतोय. शेतकरी व ग्रामस्थांचे जगणे सुद्धा मुश्किल झालेले आहे. शेतीची कामे सुद्धा थांबली. शासकीय अनुदान शेतमालाच्या पैशांमधून बँकांच्या कर्जाची वसुली केली जाते. कपात थांबवण्याची सरपंच संघटनेची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. घाटंजीमध्ये नाफेडचे सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. आधारभूत किंमत प्रति क्विंटल पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. एकशे सत्तावन्न शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली. ऊस उतार्यामध्ये कोल्हापूरच भारी असून गळीत हंगामाचा आढावा. गाळपामध्ये पुण्याची बाजी. राज्यामध्ये तीन कोटी सदुसष्ट लाख टनांचे गाळप. तेरवाड पंचगंगा पात्रामध्ये काळेकुट्ट पाणी, पंचगंगेबरोबर कृष्णाही दूषित झाली. नदीकाठच्या गावांमधील नागरिकांमधून व्यक्त होत आहे तीव्र संताप. शेतमालावरती आधारित स्वयंरोजगारासाठी पस्तीस टक्के अनुदानासह दहा लाख रुपयांपर्यंत मदत जाहीर करण्यात आली. पाडळी हेळगावच्या डोंगरामध्ये बहरली डाळिंब बाग. दोन एकरामध्ये सव्वीस लाख रुपयांचे उत्पन्न. फळांची परदेशामध्ये निर्यात होत असून शेतामध्ये सीताफळ, आंबा, अंजिरीची बाग. खुल्या बाजारामध्ये कापसाला कमी भाव मिळतोय. खरेदी केंद्राकडे वाढता कल. ऑनलाईन नोंदणी करूनच आणावा लागतोय विक्रीला. पंधरा हजार क्विंटल झाली कापूस खरेदी. नगर जिल्ह्यातील त्रेसष्ट शासकीय आधार केंद्र संचालकाअभावी बंद अवस्थेमध्ये. सप्टेंबरमध्ये वितरणाचे आदेश दिले. अद्यापसुद्धा प्रतीक्षा कायम आहे. नागरिकांचे होत आहेत हाल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून घ्या आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्याला सर्व बातम्या वेळेवरती बघायला मिळतील.